नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत पाथर्डी अहमदनगर जिल्ह्यातील एक मामा भेटलेले आहेत.
नमस्कार.
त्यांनी मला लिफ्ट दिलेली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे ते आपण थोडक्यात ऐकणार आहोत. ते खूप दिवसापासून गाडी चालवतात आणि दुसऱ्यांना लिफ्ट का द्यायची, मदत का करायची हे ते सांगणार आहेत. मामा नमस्कार आणि सांगा तुमच्याबद्दल.
आपण आपल्या गाडीवर जर दुसऱ्याला घेतलं तर काय फरक पडतो?
हा, गाडी काय झिजणार आहे का?
गाडी झिजणार आहे का?
हा
आपल्याला जायचं त्याच ठिकाणी त्यांना जायचंय, त्याच्या पुढं जर ते जायचं म्हणलं तर आपणही नेऊ शकत नाही.
हा हा हो ना.
परंतु आपल्याला जिथपर्यंत जायचं तिथपर्यंत न्यायला काहीच हरकत नाही.
हा,
त्यामुळं मी अशा पद्धतीने मी 40 वर्षापासून गाडी चालवतो.
बघा लक्ष द्या मित्रांनो, 40 वर्षापासून ते गाडी चालवतात आणि किती बुलेट झाल्या म्हणलात आतापर्यंत?
पण आतापर्यंत 4 बुलेट वापरल्या.
हा बघा,
आता वयाच्या मानाने माझं वय झालं 76. माझं नाव आहे चंद्रभान पोटे.
चंद्रभान पोटे, गाव तालुका?
चंद्रभान पोटे. हा, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर, गाव बारदारी.
गाव बारदरी.
गाव बारदारी.
आणि खूप दिवसापासून लोकांना मदत पण करतात ते असं जाता येता.
जाता येता मदत करायची, सहकार्य करायचं, काय फरक पडतो त्यांनी?
हो हो
उद्या आपण वयोवृद्ध झालो तर ना, आपण जर रस्त्याने चाललो तर आपलं आपलं कोणतरी उसणं देऊन टाकीन ना, माग ठेवणार नाही.
हो, हा, कुणीतरी मदत करेल. हो ना हो ना.
अशा पद्धतीने आमचे चाललंय आमचं.
आणि मामाचा लुक पण खूप म्हणजे एक चांगला आहे आणि त्यांनी स्वतः असं वाटत पण नाही की बुलेट चालवू शकतात. धोतर, सदरा आणि टोपी आहे तरी पण त्यांनी 40 वर्षापासून खूप साऱ्या गाड्या चालवलेल्या आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की एकमेकाला मदत केली पाहिजे. आपण पेट्रोल तेच, गाडी तेच, गाडी काही झिजत नाही आणि आपल्याला दुसऱ्याला मदत करा वेळ सुद्धा नाही, म्हणून चलत चलत मदत करा आणि एकमेकाला सहकार्य करा. मामा, तुम्ही खूप चांगली माहिती सांगितली आणि एक चांगला एक संदेश दिला. आणि खूप कमी लोक आहेत जे हात करून सुद्धा गाडी थांबवत नाहीत मुद्दाम.
नाही थांबवत ते थांबवत नाही, त्यांना कोणी थांबणार नाही.
हा हा, राईट, बरोबर आहे. चालतंय, परमेश्वर पाहतो.
परमेश्वर पाहतो ना थांबला का गेला.
हो सर. तर धन्यवाद मामा, आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल आणि मदत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. AS news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you.